आमदार डॉ बालाजी किणीकर यांनी दिला जनआंदोलनाचा इशारा. दिनांक 29 जुलै 2024 रोजी आमदार डॉ बालाजी किणीकर यांनी अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासनाच्या उपस्थितीत घेतली आढावा बैठक. सदर बैठकीत अंबरनाथ शहरातील समस्या व रखडलेल्या कामांबाबत नागरिकांना होणारा नाहक त्रास हा लवकरात लवकर दूर व्हावा या संदर्भात चर्चा करण्यात आली. शहरात वाढत जाणारी अस्वच्छता, जागोजागी खड्डे, साचणारे पाणी, पथदिवे, रस्ते रुंदीकरण, सांडपाणी, गटार, घरपट्टी, सफाई कर्मचाऱ्यांच्या संख्येत वाढ होणे व इतर महत्त्वाच्या समस्यांवर सविस्तर चर्चा सदर बैठकीत झाली व येत्या 15 दिवसात सर्व समस्या मार्गी लागल्या नाही तर जल आंदोलनाचा इशारा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी प्रशासनास दिला. तसेच बैठकीत आठवडाभरात प्रश्न मार्गी लागणारच असे आश्वासन प्रशासनामार्फत देण्यात आले. सदर बैठकीत माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, पुरुषोत्तम मुगले, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, मनसेचे शैलेश शेळके, व्यापारी संघटनेचे खानजी दल, हाजीभाई चौधरी, गणेश कोतेकर, विजय पाटील, रवींद्र पाटील, इतर माजी नगरसेवक, महिला पदाधिकारी, शिवसैनिक व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
शहरामध्ये गेल्या अनेक वर्ष म्हणजे अनेक दिवसापासून कचरा उचलण्याची समस्या लोकांची वारंवार सर्व नगरसेवकांना माझ्याकडे नगरपालिकेमध्ये करतायत. कचरा उचलणे, साफसफाई, नालेसफाई, पावसाचं पाणी त्याला नाले नसल्यामुळे पनवेलकर ग्रीन सिटी असेल, अंबर हाईट असेल किंवा पालेगावचा प्रश्न असेल, त्यासाठी ठोस काय तुम्ही उपाययोजना करताय, त्यासाठी आम्ही आज सर्व लोकप्रतिनिधी, नगरसेवक या ठिकाणी आज बैठक घेतली. कचऱ्याचं टेंडरची प्रोसिजर चालू असेल, त्यांनी सांगितलं की 8 दिवसामध्येच आम्ही कचऱ्याची जी समस्या आहे शहरामध्ये ती सोडवू असं त्यांनी सांगितलेलं आहे. साफसफाई, नालेसफाई, छोट्या सफाई आणि एमर्जन्सी काही वार्डांमध्ये लोकांच्या समस्या आहेत त्याही आम्ही सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. ज्या टेंडर आमचं कचरा उचलायचं निघणार आहे त्यामध्येच मॅन पॉवर वाढवून आम्ही काम करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे शहरात एक टॅक्सचा मुद्दा होता की 90 दिवसाची नोटीस द्यायची, ज्या दिवशी बिल निघायचं कम्प्युटर तेव्हापासूनचे दिवस मोजले जायचे, परंतु वस्तुस्थिती ज्या घरात ज्या दिवशी बिल जाईल त्या दिवसापासून ते 90 दिवस चालू होतील, जेणेकरून जो एक्स्ट्रा भूदंड किंवा व्याज किंवा ते जे एक्स्ट्रा चार्ज लावले जात होते तेही आम्ही आता लावणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे.